सोलापूरचे भाग्यविधाते, युवकांचे श्रद्धास्थान, युवा नेते आणि भावी आमदार माननीय श्री दिलीपराव माने मालक यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष रघुनाथ सूर्यवंशी आणि मित्रपरिवार, सोलापूर. नुकताच संमत झालेल्या ट्रिपल तलाक विधेयकानंतर राज्यातील पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका मुस्लिम महिलेने मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून तिची सासू, सासरा आणि नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला 7 महिन्यांची गरोदर आहे. या महिलेस तिच्या नवऱ्याने व्हॉट्सअॅपवर 'तलाक तलाक तलाक' असा मेसेज पाठवला होता. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत माहिती दिली. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माजी आमदार माननीय दिलीपरावजी माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दिलीपरावजी माने वाढदिवस गौरव समिती, सोलापूर.